नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट अंतर्गत विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, त्याची मित्रांनो गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मध्ये एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजेच कालच्या तारखेची आपण सविस्तर माहिती आताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सध्या आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी लाल अक्षरामध्ये स्क्रॉल होताना तुम्हाला दिसत असेल ऑनलाईन परीक्षेच्या आधारे गुणवत्ता यादी प्रसिद्ध. या ठिकाणी क्लिक here नावाचा ऑप्शन आहे. क्लिक here केल्यानंतर तुम्हाला लॉग इन लिंक, त्याच्या खाली ऑनलाईन परीक्षेचे आधारे गुणवत्ता यादी या ठिकाणी हेडिंग दिसेल. याची लिंक तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतोय, त्यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती लिंक वर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या गुणवत्तेची यादी या ठिकाणी येऊन पाहायची आहे. आणि त्यासोबतच एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजेच कालच्या तारखेची ही नोटीस देखील वन विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या नोटीसमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आधी पहा. तर पहा, या भरतीमध्ये कोणत्या कोणत्या पदांचा समावेश होता. Higher grade steno, lower grade steno, junior engineer civil, senior statistic assistant, junior statistic assistant, त्यानंतर अकाउंटंट आणि सर्वेवर या पदांचा समावेश वन विभागाकडून करण्यात आलेला आहे. त्यासोबतच vanrakshak हे देखील पद होतं, पण त्याचा रिझल्ट म्हणजेच गुणवत्ता यादी त्या पदाची जाहीर करण्यात आलेली नाही आहे. त्याचा निकाल तयार आहे, मात्र राखून ठेवण्यात आलेला आहे, कारण की जो पेसा भरतीमुळे ते आणण्यात आलेला आहे याची जी याचिका आहे त्याच्यावरती नऊ जानेवारी दोन हजार चोवीस ला सुनावणी आहे. त्या सुनावणीमध्ये काय निर्णय येईल तो आपण पाहूया. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी vanrakshak पदाचा गुणवत्ता यादी या ठिकाणी पाहायला भेटेल. vanrakshak या पदाचा निकाल तुमचा शंभर टक्के लागणार आहे, परंतु या ठिकाणी तुम्हाला थोडासा वाट बघावं लागणार आहे, उशीर होईल त्या पदाचा निकाल जाहीर करण्यासाठी. तर या नोटीसमध्ये नेमकं काय म्हटलंय, प्रधान मुख्य वन संरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे कार्यालय यांच्याकडून जाहीर सूचना करण्यात आलेली आहे. वन विभागातील लेखापाल गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या आधारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी कंसात मेरिट लिस्ट दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी यांनी जाहीर सूचना प्रसिद्ध केलेली आहे. ही जी नोटीस आहे ती लेखापाल गट क ची आहे. तशाच पद्धतीनं सर्वेवरच्या कॉलमच्या वर नोटीस म्हणून असा शब्द दिलेला आहे, त्यावर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला सर्वेवरच्या बाबतीत दिसेल. आणि इकडे जर आला lower grade steno, higher grade steno, junior statistic assistant, civil या सर्व गोष्टीची तुम्हाला या ठिकाणी नोटीस पाहायला मिळेल. या ठिकाणी सर्वात खाली आलात तर उपवन संरक्षक मानव संसाधन व्यवस्थापन नागपूर यांच्या स्वाक्षरीनिशी हे जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात दिनांक एकतीस जुलै दोन हजार तेवीस व एक ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आली. सदर परीक्षेचा निकाल वन विभागाच्या संकेतस्थळावर दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या परीक्षेत उमेदवारांना प्राप्त गुणांच्या आधारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट संकेतस्थळावर यासोबत उपलब्ध करून देण्यात येत आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. याआधी देखील वन विभागाकडून निकाल जाहीर करण्यात आलेला होता. तुम्हाला माहित असेल पहा या ठिकाणी ही जी वेबसाईट आहे लॉग इन लिंक ऑनलाईन परीक्षेच्या आधारे गुणवत्ता यादी याच्या खाली जर पाहिला आणि पहा मित्रांनो वन विभागाचा निकाल जाहीर या ठिकाणी अशा पद्धतीने निकाल त्यांच्याकडून जाहीर करण्यात आलेला होता. आता जी जाहीर करण्यात आलेली आहे ती गुणवत्ता यादी आहे, मेरिट लिस्ट आहे. त्यानंतर काय म्हटलंय पहा, भरती प्रक्रियेचे पुढील टप्पे जसे की लघु यादी तयार करून उमेदवार निहाय कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक, निवड सूची इत्यादी बाबत वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. तर पहा मित्रांनो, इथून पुढची जी प्रोसिजर असेल त्याबाबत वेळापत्रक, निवड सूची इत्यादी बाबत वेळोवेळी संकेतस्थळावर म्हणजे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर सूचना त्याबाबत प्रसिद्ध करण्यात येईल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सदर सूचना माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे मान्यतेने जाहीर करण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पुढील वेळापत्रकाची देखील माहिती मिळालेली आहे की कुठे प्रसिद्ध करणार, तर या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणार अशी त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यानंतर सविस्तर आपल्याला ते हळूहळू कशा पद्धतीने टप्पे असतील लघु यादीचे, उमेदवार निहाय कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक, त्यानंतर निवड सूची या सर्व गोष्टी ते आपल्याला कळवणार आहेत. आता हे झालं आपलं लेखापाल या पदासाठीचं. तशीच दुसरी जाहीर सूचना वन विभागातील लघु लेखक उच्च श्रेणी गट ब अराजपत्रित, लघु लेखक निम्न श्रेणी गट ब अराजपत्रित, कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब अराजपत्रित, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक गट क व कनिष्ठ कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस ऑनलाईन परीक्षेच्या गुणांच्या आधारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. दिनांक तीच आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस. यांचे देखील स्क्रीन टेस्ट असतात, याबाबत देखील त्यांनी कळवणार आहेत की कशा पद्धतीने त्यांचे स्क्रीन टेस्टचे वेळापत्रक असते, कधी असणार आहे निवड सूची, त्यानंतर इत्यादी बाबत वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल म्हणून या ठिकाणी देखील त्यांनी माहिती देण्यात आलेली आहे. तशाच पद्धतीने सर्वेवरची देखील माहिती प्रसिद्ध करण्यात आली आहे. जाहीर सूचना यामध्ये सुद्धा आधी निकाल लावण्यात आलेला आहे, त्यानंतर मेरिट लिस्ट लावलेली आहे आणि त्यानंतर भरती प्रक्रियेचे पुढील टप्पे जसे की उमेदवार निहाय कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, व्यावसायिक परीक्षेचे वेळापत्रक आणि निवड सूची इत्यादी बाबत वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल अशी माहिती व सर्वेवर या पदासाठी सुद्धा देण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने ही गुणवत्ता यादीबाबतची वन विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली माहिती होती. याची लिंक मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पी डी एफ आपल्या आपल्या गुणवत्ता यादी या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या पदाची तुम्ही गुणवत्ता यादी या ठिकाणी येऊन पाहू शकता. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेतलीच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.